माझं म्हणणं आहे शासन आपल्या दारीचा व्हाईट पेपर निघाला पाहिजे त्याचं एक ऑडिट झालं पाहिजे की खर्च किती केला त्याच्यात भाषणं कशा पद्धतीची झाली आणि खरंच किती लोकांना सेवा मिळाली आणि तेच पैशाचं सर्वसामान्य मायबाप जनतेला दिले असते आमच्या अंगणवाडी भगिनींना दिले असते ग्रामपंचायती शाळा सुधारण्यासाठी दिली असते तर त्याचा किती इम्पॅक्ट झाला असतं मला असं वाटतं गोखले इन्स्टिट्यूटनी याचा अभ्यास करावा शिवदूत नावाची एक संकल्पना आणली गेली सी एम ओ मार्फत यश शासन आपले दारी प्रोग्रामसाठी ते सगळी मंडळी वापरल्या जातात दिवाळीला सगळ्यांना गिफ्ट पण गेले हेच पुढे शिंदे गटासाठी राजकीय काम करणार अशी चर्चा आहे मला काय आश्चर्य वाटत नाही सरकारी यंत्रणा पैसा हा स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी जे नवीन काम महाराष्ट्रात सुरू झालं आहे हे महाराष्ट्राचं नुकसान करणार आहे आणि आज महाराष्ट्र लोकांनी कितीही ट्विट केले तरी आज देशाचा सगळा डेटा तुम्ही बघितला तर अनेक जी राज्य जी आधी आपल्या मागे होती ती आज पुढे गेलेली आहेत इन्व्हेस्टमेंटमध्ये पण तशीच परिस्थिती आहे सोशल सेक्टर्समध्ये तशी आहे शिक्षणामध्येही महाराष्ट्राचा नंबर हा खाली गेलेला आहे मी म्हणत नाही आहे हे सरकारचा भारत सरकारचा डेटा म्हणतो देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका